आज काय झालं, आमच्या दारातला सडा गेला आणि दारासमोर राडा झाला. आज काय झालं, आमच्या दारातली रांगोळी गेली आणि आज घरातली माणसं सगळी रंगोली झाली, रंगोली झाली, रंगोली झाली. आज राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती. जिजाऊ, अरे मासाहेब जिजाऊ यांचा इतिहास म्हणजे काय? जिजाऊ मासाहेब यांचा इतिहास सांगावं तेवढाच कमी आहे. अरे जिजाऊ एक स्त्री असून जिने स्वराज्य घडविलं, अरे जिजाऊ एक स्त्री असून जिने स्वराज्य घडविलं, परंतु आजकाल स्त्री भ्रूणहत्येचं प्रमाण वाढतच आहे, वाढतच आहे, वाढतच आहे. आज एक हजार मुलांमागे साडेआठशे मुलींचं प्रमाण आहे. आज एक हजार मुलांमागे साडेआठशे मुलींचं प्रमाण आहे. हे जर सगळं थांबवायचंच असेल तर स्त्री भ्रूणहत्या थांबलीच पाहिजे, स्त्री भ्रूणहत्या थांबलीच पाहिजे. मुलगा जर वंशाचा दिवा असला, मुलगा जर वंशाचा दिवा असला तर मुलगी त्या दिव्यातली ज्योत असते, मुलगी त्या दिव्यातली ज्योत असते. अरे जिजाऊ जर नसत्या तर घडले असते का शिवराय? अरे जिजाऊ जर नसत्या तर घडले असते का शिवराय? मग गर्भामधल्या कन्येमध्येही जिजाऊचंच रूप पाहना, मग गर्भामधल्या कन्येमध्येही जिजाऊचंच रूप पाहना. आज शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला काय वाटतं, बाळ शिवाजीच व्हायला पाहिजे. संभाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आईला वाटतं बाळ संभाजीच व्हायला पाहिजे. पण आमची आमच्या आईला काय वाटतं, बाळ शिवाजीच व्हायचं असतं. सहलीला जाताना पुढे नाही मागे नाही मधोमधच बसायचं असतं. पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, आतल्यांनी मात्र सुरक्षितच राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं, बाळ शिवबाच व्हायचं असतं. अरे माणसाने कसं जगलं पाहिजे? जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. काळजात वार, डोक्यात आग, छातीत पौलाद, हिंदूची अवलाद, भगवे रक्त शरीराय सुक्त, झुकतील ते दिल्लीचे तख्त आणि झुकवू शकतात ते म्हणजे हिंदूच फक्त, हिंदूच फक्त आणि हिंदूच फक्त. आजकालचे शिवाजी महाराजांची जिजाऊ काय करतात, आई वडिलांना घराच्या बाहेर काढतात आणि म्हणतात बाप काढला ना घराबाहेर, दारात रडते आई पण, आणि बायकोला मात्र रोज म्हणतोस तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अरे जर मुलींना आई वडिलांना सांभाळायचा अधिकारच असता तर या जगात अनाथ आश्रमच राहिले नसते. परंतु दादांनो, प्रत्येक मुलींनी जर सासू सासऱ्यांना सांभाळायच असते तर या जगात अनाथ आश्रमच राहिले नसते. आजकालची पोरं काय म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी लावून या दीप जगी, असे म्हणणारे संत नामदेव आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजकालची पोरं काय म्हणतात, ए आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे, हम तुम्हें खून देंगे तुम हमें आज़ादी दो, हम तुम्हें खून देंगे तुम हमें आज़ादी दो, असे म्हणणारे भगतसिंग आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजकालची पोरं काय म्हणतात, तुम्ही आम्हाला तंबाखू द्या आम्ही तुम्हाला चुना देतो, तुम्ही आम्हाला तंबाखू द्या आम्ही तुम्हाला चुना देतो. आजकालची ही परिस्थिती खूप वास्तव्य आहे. आजकालच्या मासाहेब जिजाऊ, आजकालच्या मुली काय करतात, आईची लाडकी आणि बापाची परी, त्यापेक्षा जिजाऊसारखं वाघीण बनवून जगा. अरे त्यापेक्षा जिजाऊसारखं वाघीण बनवून जगा. कुणाला शितलीचं लागीर झालंय तर कुणाला आर्चीचं लागीर झालंय, कुणाला परशाचं लागीर झालंय तर कुणाला प्रियेचं लागीर झालंय. पण मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, पण मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, आज जिने स्वराज्य घडविलं अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं मला लागीर झालंय.
जाता जाता एवढेच म्हणेल, जाता जाता एवढेच म्हणेल, रयतेसाठी लढ पोरा, रयतेसाठी लढ पोरा, असा त्या आईचा आवाज होता, असा त्या आईचा आवाज होता. ती म्हणजे राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. दगडालाही फुटे पालवी, दगडालाही फुटे पालवी, शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊच्या विचारांचा लढा पाहिजे, जिजाऊंच्या विचारांचा लढा पाहिजे. धन्यवाद.